परिणय फुकेंचा एजंट बॉम्ब, लक्षवेधी लावण्यासाठी पैशांची मागणी, विधिमंडळात फुकेंकडून ऑडिओ क्लिप.
हे प्रश्न का लावायचं नाही किंवा लावल्यावर काय होणार किंवा अशा प्रकारच्या धमक्या देण्याचं व्हिडिओ क्लिप माझ्याकडे आहे.
भाजप आमदार परिणय फुकेंनी विधान परिषदेत एजंट बॉम्ब फोडलाय. विधिमंडळ अधिवेशनात प्रश्न विचारण्यासाठी लक्षवेधी न लावण्यासाठी एजंट्सकडून गडचिरोली जिल्ह्यातील राईस मिल मालकांना धमक्या देत खंडणी मागितल्याचा आरोप फुकेंनी विधान परिषदेत केलाय.
जसं लालकाठी राईस मिल, बाकी ज्या राईस मिलचं नाव घेतलेलं आहे त्या राईस मिल्सवरती कमी बँक गॅरंटी दिल्यामुळे म्हणजे मी सात कोटीचे
तर सरकारनं खंडणीखोर एजंटवर कारवाईचं आश्वासन दिलंय.
आणि काल या संदर्भातला प्रश्न एल क्यू खालच्या सभागृहात विधानसभामध्ये मांडण्यात आलेला आहे. त्या प्रश्न मांडण्याच्या दिवसाच्या दोन दिवसाआधीचे काही ऑडिओ क्लिप, काही फोनवरच्या संभाषणाच्या, काही त्या या राईस मिलर्सच्या ऑफिसमध्ये काही एजंट टाईपचे जे लोक आहेत जे हे प्रश्न का लावायचं नाही किंवा लावल्यावर काय होणार किंवा अशा प्रकारच्या धमक्या देण्याचं व्हिडिओ क्लिप माझ्याकडे आहे. ते मी आज माननीय गृहमंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भातली सूचना दिलेली आहे.
गरीब कुटुंबांना जे तांदूळ जाते ते निकृष्ट दर्जाचं जातं आणि ह्या बाबतीमधले कुठलीही हलगर्जी ही सहन केली जाणार नाही. कुठल्याही राजकीय पक्षाचे कोणी असू द्यात, त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल. आणि जर का अशा पद्धतीने कोणी ब्लॅकमेल करत असेल, कोणी ह्या जो काही अपव्यवहार चाललाय त्याचा कोणी गैरफायदा घ्या घ्यायचा प्रयत्न करत असेल, त्यांच्यावरती देखील कडक कारवाई ही केली जाईल.
मात्र या प्रकरणी परिणय फुकेंनी विधान परिषदेत केलेले आरोप काय आहेत पाहूया. विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी नेत्यांच्या एजंटकडून पैशांची मागणी, लक्षवेधी लावून कारवाई करू, राईस मिलर्सना धमकी, राईस मिल बंद करून जेलमध्ये टाकण्याच्याही धमक्या, विरोधी पक्षातील आमदारांच्या राईट आणि लेफ्ट हँडचा सहभाग, एजंटसोबतच्या संवादाची ऑडिओ क्लिपही विधिमंडळात सादर. या गंभीर प्रकरणात आता मुख्यमंत्री फडणवीसांची एंट्री झाली आहे. परिणय फुकेंनी या ऑडिओ क्लिप मुख्यमंत्री फडणवीसांच्या हाती सोपवल्या आहेत. तर नाना पटोलेंनी मात्र परिणय फुकेंचाच समाचार घेण्याचा इशारा दिलाय.
कितीतरी जागेवर आमदार देत आहेत आणि या ज्या धमक्या ज्या मी स्पेसिफिक बोलून राहिलो, या ज्या सगळं जे झालं ते एका नेत्याचे राईट आणि लेफ्ट हँड जे होते त्या दोघांचं एक राईट हँडचा ऑडिओ क्लिप आणि लेफ्ट हँडचा व्हिडिओ क्लिप आहे.
खालच्या सभागृहात असं होत नाही, पण वरच्या सभागृहात काही होत असेल तर विरोधी पक्षाच्या वतीनं सत्ता पक्षाच्या या आमदाराचा योग्य समाचार घेण्याची व्यवस्था आम्ही सोमवारी करू.
मंत्रालयातील फिक्सर आणि दलालांच्या विरोधातील कारवाईबाबत मुख्यमंत्री फडणवीसांनी याआधीच थेट संकेत दिले होते.
चौकशी चाललेली आहे किंवा मंत्रालयामध्ये त्यांच्याबद्दल परसेप्शन हे फिक्सरचं आहे, कोणी नाराज झालं तरीही मी अशाला मान्यता देणार नाही.
मंत्रालयातील दलाली आणि फिक्सिंग हे राज्याला काही नवं नाही. या टोळ्या हद्दपार करण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीसांनी हालचाली सुरू केल्या आहेत. मात्र आता राज्याच्या सर्वोच्च सभागृहात प्रश्न मांडण्यासाठी थेट पैसे मागितले जात असतील तर अशा खंडणीखोर एजंटना आणि त्यांच्या आकांना कायद्याचा झटका द्यायला हवा. पराग ढोबळेसह ब्युरो रिपोर्ट, Saam TV.